श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगीही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सहर्ष स्वागत करीत आहे. मी आता त्यांना डायरेक्ट विनंती करतोय.
बसा. हो, येस.
आज आमदार होऊन एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आमदार साहेबांचा सत्कार या ठिकाणी होत आहे.
भारत माता की. कंटाळा मला माहित आहे, तरी पण जरा घोषणा द्या, फ्रेश व्हाल. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा आवाज येत नाही, जरा जोरात. आज प्रभाग क्रमांक आठ या ठिकाणी जत नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना विनंती करण्यासाठी आम्ही आलो आहे. या निमित्तानं डॉक्टर आरळी साहेब इथे येऊन गेलेले आहेत. परशुभैया मोरे, जत शहराचे तरुण तडफदार युवा नेते, माननीय अतुल मोरे, माननीय पापा कुंभार, माननीय व्यासपीठावरती उपस्थित पतंगे साहेब, डॉक्टर हिट्टी, या प्रभागाच्या जे काम करतायत त्या डॉक्टर तेली मॅडम, माननीय रवी महानवर उमेदवार शारदाताई कुंभार, माननीय फरदीन उगारे साहेब, Yamgar sir, Metre sir, D K Kulkarni sir, Mathpati साहेब, प्रवीण वाघमोडे सर, विजू कोळी, मोगली साहेब, राठोड साहेब, शाहिद उगारे, पांढरे सर, मुईन पटाईत माळी सर, अन्य मान्यवर मंडळी आणि तुम्ही सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या माझ्या लाडक्या बहिणी, वडीलधारी मंडळी आणि युवा मित्रांनो, जत नगर परिषदेची निवडणूक ही तिसरी लागलेली आहे. दोन हजार बारा, दोन हजार सतरा, बावीस नंतर तीन वर्ष प्रशासक होता, आता ही निवडणूक लागलेली आहे. आणि विनंती तुम्हाला अशी आहे की दरवेळच्या सारखी ही निवडणूक नाही. उगाच नगरसेवक उभा राहिले, नगराध्यक्ष उभा राहिलाय, चला जाऊ द्या, पुढाऱ्यांना चार शिव्या द्यायच्या, मला चार द्यायच्या, यांना चार द्यायच्या, जाऊ द्या, राजकारणाचा आपला काय संबंध आहे, हे पुढारी सगळे असेच आहेत, हे तसेच आहेत, अशी निवडणूक नाही असं बघू नका. राजकर्त्यांना तुम्ही शिव्या देता तशी परिस्थिती नसते. एखादा दुसरा टक्का राजकारणामध्ये वाईट प्रवृत्तीचा माणूस असू शकतो, सरसकट राजकारणी तसे असू शकत नाही. आणि जर तुम्हाला तसं वाटत असेल तर आता चांगली लोक आम्ही दिलेत ना, वेल एज्युकेटेड उमेदवार आम्ही दिलेले आहेत आणि ज्यांना या शहराचं काहीतरी करायचं आहे अशी माणसं उभा केलेत तर त्यांच्या पाठीमागे तुम्ही उभा राहिलं पाहिजे, अशी विनंती करण्यासाठी मी तुमच्याकडे आलोय. आज एक वर्ष झालं, तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं भारतीय जनता पार्टीनं मला उमेदवारी दिली आणि तुम्ही मला सन्मानानं महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये पाठवलं. त्या गोष्टीला आज एक वर्ष पूर्ण झालं. मी जतकरांचं मनापासून आभार व्यक्त करेन की माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या मुलाला तुम्ही आमदार होण्याची संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करण्याचा मी सातत्यानं प्रयत्न करतोय. माझ्या जतला काय वेगळं येईल यासाठी मी जेव्हा मंत्रालयात जातो तेव्हा सगळ्या मंत्री महोदयांच्याकडे जातो, मला काहीतरी तुम्ही द्या, जतला काहीतरी तुम्ही द्या. आणि मला आनंद आहे, इतर मतदार संघापेक्षा मी काही ना काही जास्तीच आपल्या मतदारसंघासाठी आणलंय, काही ना काही. आज मी तुमच्याशी बोलत असताना जतसाठी सीआरएफ मधून दहा कोटी रुपयाचे रस्ते मंजूर झाले आज दिल्लीतून. म्हणजे सातत्यानं काहीतरी आमचं सुरू आहे. आणि म्हणून तेवीसच्या तेवीस आणि नगराध्यक्ष पदाचा चोवीसावा हे उमेदवार तुम्ही निवडून दिले पाहिजेत अशी तुम्हाला विनंती आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक वैयक्तिक रिलेशनवरती असते असं जाणकार लोक म्हणतात, किंवा उमेदवार कसा आहे, त्याचं रिलेशन कसं आहे, त्याची नातेगोती कशी आहे, त्याच्या जातीचे मतं कसे आहेत, ह्याच्यावरती निवडणूक होते असं लोक बोलतात. मला जत शहरातल्या लोकांना विनंती अशी करायची आहे, या निवडणुकीमध्ये तुम्ही रिलेशन बघू नका. या निवडणुकीमध्ये जत शहराचा गेल्या पन्नास वर्षाचा बॅकलॉग जर भरून काढायचा असेल तर भाजपच्या सोबत गेलं पाहिजे, ही भूमिका तुमची असली पाहिजे, भाजपच्या सोबत गेली पाहिजे.
तर आम्ही नुसती बोलणारी लोक नाही. आज जत शहराचं ड्रोन शूट करून ठेवलंय मी. मी मागं बोललो होतो विधानसभेला आणि तुम्हालाही आवाहन केलं होतं, तुम्ही तुमच्या गल्लीचं ड्रोन शूट करून ठेवा आणि पाच वर्षानंतर जेव्हा शूट कराल तेव्हा काही ना काही तुमच्या शहरामध्ये बदल झाला असेल. आणि आता मी तुमच्याशी बोलतोय, अत्यंत जबाबदारीने बोलतोय. मतं मिळवण्याच्यासाठी मी खोटं तुम्हाला काही बोलणार नाही, कारण दोन हजार एकोणतीसला मला परत तुमच्या दारात यायचं आहे. तेव्हा तुम्ही मला विचाराल ना. आता हे सगळं रेकॉर्डिंग राहतं, पूर्वीसारखं नाही बोललं आणि गेलं, हे मी कुठं बोललो होतो, त्याला काय पुरावा आहे, असं नाही. सोशल मीडियामध्ये सगळीकडे व्हायरल होतं आणि ते पुरावा म्हणून आता तुम्हाला वापरता येतं. आणि म्हणून आम्ही काही व्हिजन शहरासाठी आखलंय. या शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची दुरावस्था आहे. आठ आठ दिवस पाणी येत नाही, आलं तर ते अवेळी येतंय, कधी पहाटे येतंय, कधी रात्री अपरात्री येतंय, कधी दुपारी येतंय, कधी सकाळी येतंय, कधी संध्याकाळी येतंय. त्याचं टाइम टेबल नाही. कुठं एखाद्या लग्नाला जायचं म्हटलं तर आज पाणी येणार आहे म्हटलं तर तिकडं जाऊ का इथं थांबू? एखाद्या बड्डेला जायचं आहे, अरे पाणी येणार आहे म्हटलं का जाऊ का नको? एखाद्या कार्यक्रमाला जायचंय म्हणजे जीव असा टांगणीला लागतोय, अरे पाणी येऊन गेलं तर परत करायचं काय? परत आठ दिवस पाणी येत नाही, आलं तर ते अस्वच्छ पाणी येत आहे. बरं ठीक आहे, आपण सगळे बंगल्यात राहणारी या भागातली लोक आहात. आपल्या शहरामध्ये असा काही भाग आहे, प्रभाग क्रमांक अकरा मध्ये, प्रभाग क्रमांक दहा मध्ये, प्रभाग क्रमांक चार मध्ये, प्रभाग क्रमांक सहा मध्ये, प्रभाग क्रमांक सात मध्ये इंदिरा झोपडपट्टी आहे. प्रभाग क्रमांक एक आणि चार मध्ये गरीब लोक राहतात, दहा बाय दहाच्या खोलीत राहतात. त्यांच्याकडं पाणी साठवून ठेवायची पण व्यवस्था नाही, पाण्याची टाकी नाही, बॅरेल नाही, हौद नाही, काहीच नाही. आठ दिवसानं पाणी आलं ते जर चुकलं तर त्या मायमाऊलीनं परत पाणी कुठून आणायचं? मी आमदार होण्यापूर्वी अठ्याहत्तर कोटी रुपयाची योजना मंजूर केली होती, तेव्हाही लोकांनी आमच्यावरती टीका केली होती, तेव्हा अरे कुठं असतंय का आणि खोटं बोलते अमुक तमुक. आता सत्तर टक्के पाणी पुरवठ्याचं काम पूर्ण झालंय, तीस टक्के पुढच्या चार महिन्यात आम्ही पूर्ण करतोय आणि शहरातल्या प्रत्येक घरामध्ये स्वच्छ पाणी देण्याची व्यवस्था करतोय. ते चोवीस तास तुम्हाला पाणी मिळेल, कधी पण चावी फिरवा तुम्हाला पाणी मिळेल. हे काम मोठं होतं की नाही सांगा? चाळीस वर्षापूर्वीची ती पाईपलाईन होती. दुसरा प्रश्न आहे गटारीचा. काही भागात गटारीच नाहीत, विस्तारित नवीन भागामध्ये, आणि जुन्या भागात आहेत ती उघडी गटारी आहेत. तिथं स्वच्छता कामगार येत नाही, कामगार आला तर त्याने गटारी उपसून टाकलं का वर, तिथं परत आठ दिवसांनी परत ते गटारीत पडतंय.
मच्छर झाले, डास झालेत, वास येतोय, अशी परिस्थिती संपूर्ण शहराची आहे. म्हणजे मी काही शहराची मापं काढतोय अशातला भाग नाही, जी परिस्थिती आहे ती मी तुम्हाला सांगतोय. आणि म्हणून आम्ही आता अडीचशे कोटी रुपयाची बंदिस्त गटार योजना सरकारकडे प्रस्तावित केली आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये ती बंदिस्त गटार योजना मंजूर होते आणि शहरात सगळीकडे गटारी योजना, एक पण असं गल्ली राहत नाही, एक पण बोळ राहत नाही, एक पण वस्ती अशी राहत नाही की जिथं बंदिस्त गटार झालं नाही. म्हणजे पिण्याचं पाणी झालं, गटार झालं, आता राहतोय प्रश्न रस्त्यांचा. आता मी इथं आलो, रस्ता नाही. असे कितीतरी विस्तारित भाग आहे की जिथं रस्ता नाही. पावसाळ्यात परिस्थिती बघितली, विद्यार्थ्यांना जाता येत नाही. आई त्याला पावडर लावते, त्याला सगळा ड्रेस नवा घालते, बूट बीट घालते, सॉक्स घालते, परत गेला का गडी संध्याकाळी आल्यावर नको नको वाटतं, एवढा सगळा राडा होऊन येतोय. होतंय की नाही सांगा? त्याला पण जरा जाताना कसं तरी वाटतंय शाळेत जाताना, एकदम असं परिस्थिती तशी आहे. मी जबाबदारीनं सांगतो तुम्हाला, दीडशे कोटी रुपयाचा संपूर्ण शहराचा कॉन्क्रीट रस्त्याचा आराखडा तयार करून ती फाईल आता मंत्रालयात नेऊन ठेवली आहे. मंत्रालयात म्हणजे आता पाणी पुरवठ्याचं काम होईल, गटारीचं काम होईल आणि रस्त्याचं काम होईल. आता तीन कामं महत्वाची झाल्यानंतर तुमचं काम कुठलं राहतंय मला सांगा. विस्तारित भागामध्ये लाईटची एक सोय राहते, जे नवीन वसाहत झाली तिथं लाईटची सोय नाही. आता ही लाईट लागली, त्याला अठरा लाख रुपये बिल येतं महिन्याला नगर परिषदेला. किती? अठरा लाख रुपये महिन्याला. कुठून भरणार नगर परिषद? नगर परिषदेकडे आपल्या इन्कम सोर्स नाही. नगर परिषदेची इमारत मंजूर झाली, कलेक्टरनी जागा दिली, हस्तांतरित करायला आम्हाला सहा महिने गेले. जागा हस्तांतरित केल्यावर त्याची किंमत झाली पन्नास लाख रुपये. सरकारची जागा सरकारला दिली तरी त्याला पैसे भरावे लागतात. नगर परिषदेच्या जागेला पन्नास लाख रुपये भरायला आपल्या नगरपालिका परिषदेकडे नाहीत. मग आम्ही विनंती केली कलेक्टर साहेबांना, आम्हाला हप्ते पाडून द्या. जसं मोबाईल आपण हप्त्यावरती घेतो, फ्रीज घेतो, टीव्ही घेतो, तशा पद्धतीनं म्हणलं आमची नगर परिषदेकडं सोर्स नाही, तुम्ही आम्हाला हप्ते पाडून द्या. आता त्यांच्याकडून दहा हप्ते पाडून घेतलेत, आम्ही पाच पाच लाख रुपये भरतोय. ही आपली अवस्था आहे आपल्या नगर परिषदेची. आणि म्हणून मी विचार केला, अठरा लाख रुपये जर आपल्या नगर परिषदेतून एम एस सी बी साठी सार्वजनिक वापराच्या विजेसाठी जात असतील तर ते पैसे आपण वाचवले पाहिजेत. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे विनंती करून जत शहरासाठी लागणारी सार्वजनिक वापराची वीज साडेपाच कोटी रुपये सोलारसाठी मंजूर केलेले आहेत. पुढच्या चार महिन्यामध्ये ते काम पूर्ण होतंय. अठरा लाख रुपये मधला एक रुपया सुद्धा तुम्हाला भरावा लागणार नाही. अठराच्या अठरा लाख रुपये नगर परिषदेला वाचतील.
आता अठरा लाख रुपये महिन्याला गुणुले बारा करा, तर तुम्ही सगळे जरा शिकलेली लोक आहात, एवढे पैसे आपले नगर परिषदेचे वाचतील, ते पैसे इतर कामासाठी नगर परिषदेला देता येतील. अशा पद्धतीनं आम्ही बारकाव्यानं आपल्या शहराचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय करता येईल असा विचार करून आम्ही पुढे चाललोय. तुम्ही जर आमचे नगराध्यक्ष आणि तेवीसच्या तेवीस उमेदवार जर दिले, पाच वर्षानंतर हे शहर, इतर जी शहरं आता दहा वीस वर्षांना आपल्याला पुढे दिसत आहेत, इतर शहरं आपल्या इथंच अशी परिस्थिती आहे ना, जतचा पूर्व भाग आणि जतचा पश्चिम भाग, डफळापूरला जावा तुम्हाला स्लॅबची घरं दिसतील, कुंभारीत जावा तुम्हाला स्लॅबची घरं दिसतील, सेगावमध्ये जावा तुम्हाला स्लॅबची घरं दिसतील, बनाळीत जावा स्लॅबची घरं दिसतील, आपल्याच तालुक्यातल्या पूर्व भागात जावा तुम्हाला स्लॅबचं घर दिसणार नाही. आपल्या इथंच, मी लांबचं सांगत नाही, आपल्याच तालुक्यात दोन भाग झालेत अशी परिस्थिती आहे. एका एका अख्ख्या गावात स्लॅबचं घर नाही, एखाद्या गावात स्लॅबचं घर आहे त्याला कलर नाही. म्हणजे हा ही जी विषमता आहे ही विषमता दूर होण्याच्या दृष्टिकोनातून सरकारच्या माध्यमातून मोठे प्रयत्न करावे लागतील. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, ही जी विषमता आहे ती दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे, सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. जत शहराच्या निवडणुकीमध्ये आम्ही काही व्हिजन घेऊन आलोय, उगाच निवडणुकीला आम्ही नाही उभा राहत, आम्हाला काहीतरी शहरासाठी करायचं आहे. आता आपली जी नदी आहे गंधर्व नदी, बरोबर, नदी कुठं आहे मला दिसना, कुठं आहे नदी, कुठं आहे नदी मी शोधतोय, म्हणजे जतमध्ये गंधर्व नदी आहे. आपण नदी आहे कुठं, ती गटारीसारखं झालंय. पर्यावरण मंत्री माननीय पंकजाताई यांच्याकडे मी प्रस्ताव दिला, नदीचं पुनर्जीवन पर्यावरण खातं करू शकतं, तर त्यांना विनंती आम्ही अशी केली की आज आमच्याकडे जी नदी आहे तिला गटारीचं स्वरूप आलंय, त्या नदीच्या बाजूला लोक राहायला आहेत. म्हणजे मुंबईमध्ये एखाद्या झोपडपट्टीमध्ये जी परिस्थिती असते, मुंबईमध्ये एखाद्या गटारीच्या बाजूला जी झोपडपट्टीची परिस्थिती असते, मुंबईमध्ये रेल्वे रुळाच्या बाजूला जी झोपडपट्टी असते, त्याच्यापेक्षा दयनीय अवस्था माझ्या शहरामध्ये झालेली आहे. तर ते पूर्ण जी नदी आहे तिचं पुनर्जीवन करणं आणि तिचं सुशोभीकरण करणं यासाठीचा प्रस्ताव आम्ही दिलेला आहे, यासाठीचा प्रस्ताव दिला आहे. तो जर प्रस्ताव मंजूर झाला ना, ती नदी एकदम चकाचक आपण करू शकतो. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं, एकाच खात्यात नाही, कोणाकडे काय मिळतंय याच्या मी शोधातच असतो. मुंबईला गेलो का मला दुसरं काही काम नाही, मी कुठल्या खात्यातून जतला काय आणता येतंय याचा मी परिपूर्ण विचार करतो. आता मग जतमध्ये डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून काय आहे, तर म्हटलं आपला आर्थिक जोपर्यंत स्रोत वाढत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. आता मला मस्त वाटतंय की जी झोपडपट्टीमध्ये लोक राहतात, गरीब लोक आहेत, ते घरपट्टी भरू शकत नाहीत, पाणीपट्टी भरू शकत नाही, पण आता आपल्याकडे सोर्स नाही ना त्यांना माफ करायला. जोपर्यंत नगर परिषदेचा इन्कम वाढत नाही तोपर्यंत मी त्यांना माफ करू शकत नाही. आणि म्हणून मी विचार केला होता विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस की जतसाठी एक मोठा वॉटर पार्क आम्ही आणणार, घोषणा केली होती मी.
चंद्रकांत दादांच्या समोर की बाबा एक वॉटर पार्क तुम्ही आम्हाला जतला द्या. वॉटर पार्क कशासाठी? की पर्यटनाच्या दृष्टिकोनातून एक मोठी संख्या जतला येईल. आता वॉटर पार्क कुठं? अकलूजला आहे. आता वॉटर पार्क कुठं आहे? ते टोप संभापूरला आहे. आता मिरजेजवळ एक बेडगला केलाय, जिथं हजार हजार लोक रोज येतात. तिथं एवढी इन्व्हेस्टमेंट नाही, एवढ्या सुविधा नाहीत, तरी हजार लोक येत आहेत. हजार लोक रोज आली, त्यांना हजार रुपये फी आहे, दहा लाखाचा बिझनेस होतोय. मी विचार असा केला की जी फॉरेस्टची जागा आहे जतमध्ये एकशे दहा एकर, त्या एकशे दहा पैकी दहा एकरामध्ये इंदिरा नगरची झोपडपट्टी आहे, अतिक्रमण केलंय, गरीब लोक तिथं राहत आहेत, गेल्या सत्तर वर्षापासून राहत आहेत. ती दहा एकर जागा वगळून शंभर एकर जागा माझ्याकडे आहे, तर त्यामध्ये आम्ही वॉटर पार्क करू अशी मी घोषणा केली होती. पण ते माझं अज्ञान होतं, कारण परत जेव्हा माहिती घेतली तेव्हा फॉरेस्टच्या जागेमध्ये वॉटर पार्क करता येत नाही असं फॉरेस्टच्या नियमातून निदर्शनास आल्यावर आम्ही दुसरा प्रस्ताव केला की आमच्या इथं प्राणी संग्रहालय झालं पाहिजे. आणि त्याच्यावरती दोन महिने काम झाल्याच्या नंतर तो प्रस्ताव सादर केला आणि आनंदाची बाब, महाराष्ट्र सरकारनं जतमध्ये प्राणी संग्रहालय करण्यासाठी मान्यता दिलेली आहे आणि तो प्रस्ताव आता केंद्राकडे जातोय. शंभर एकरामध्ये प्राणी संग्रहालय, चारशे प्रकारचे प्राणी आम्ही आणतोय, चारशे प्रकारचे वाघ आहेत, सिंह आहेत, हत्ती आहेत, जिराफ आहे, वेगवेगळ्या प्रकारची वाघ माकडं आहेत, हरिण आहेत, काळवीट आहेत, जलचर प्राणी आहेत, पक्षी आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे साप आहेत. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठंच, म्हणजे पुण्यातलं जे आहे ते वीस एकरातलं आहे, आपलं होतं ते शंभर एकरातलं आहे. आणि एवढं मोठं जर प्राणी संग्रहालय आपलं झालं तर किमान दोन हजार लोक रोज जतला येतील. किती? दोन हजार लोक बाहेरची जतला येतील. दोन हजार लोक जर जतला रोजची बाहेरची आली तर किमान तीस लाख रुपयाची उलाढाल जत शहरामध्ये नव्यानं होईल, तीस लाख रुपयाची. मग असं जर केलं तर काहीतरी होईल ना, नाहीतर जतला माणूस कसायला येतोय? काहीतरी नात्यात असेल तरच, काहीतरी काम असेल तरच. पर्यटन म्हणून येण्याचा हा पहिला प्रसंग होणार आहे आणि त्यासाठीचा आम्ही परिपूर्ण प्रयत्न करतोय. देवेंद्र फडणवीस साहेबांची साथ आहे आणि नक्की हा प्रकल्प आता टेंडर होईल आणि प्रस्ताव केंद्राकडे जाईल. टेंडर अगोदर होतो आणि प्रस्ताव केंद्राकडे जातो. केंद्राकडे प्रस्ताव गेल्याच्या नंतर तीन चार महिन्याच्या आतमध्ये आम्ही केंद्राची मंजुरी आणू आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेवे जयंतीच्या निमित्तानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्राणी संग्रहालय जत हे आम्ही निर्माण करू. हा एक वेगळा आमचा प्रयोग आहे, ही वेगळी आमची आयडिया आहे. आता आम्हाला वॉटर पार्क करायचं आहे पण जागा नाही.
आता जत शहरामध्ये सगळ्यात मोठी अडचण आहे की जत शहराला सरकारी जागा शिल्लक नाही. एखादा कुठला प्रोजेक्ट करायचा, आता आम्हाला नाट्यगृह करायचं आहे, करायचं कुठं? आता जे बचत भवन आहे ते जिल्हा परिषदच्या जागेत आहे, नगर परिषदेला देणार आहेत नाट्यगृह, बांधायचं कुठं? जागा नाही. नाट्यगृह सेंट्रल प्लेसला पाहिजे, रहदारीच्या ठिकाणी पाहिजे, तिथं महिलांना जाता यावं, पुरुषांना जाता यावं, रात्री अपरात्री तिथले कार्यक्रम संपतात, तर एका सेंट्रल प्लेसला पाहिजे, ते ठिकाण पाहिजे. जागा नाही आपल्याकडं. स्विमिंग पूल करायचं आहे, जागा नाही. आता मोठी जागेची अडचण आहे आणि म्हणून मी विचार असा करतोय, जर एखादी चीपमध्ये जागा मिळाली तर आम्ही ती वैयक्तिक घेऊन आम्ही नगर परिषदेला बक्षीसपत्र करून देऊ आणि त्यामध्ये वॉटर पार्कचा एक प्रोजेक्ट आम्ही प्रस्तावित करू. जर वॉटर पार्क जतला झाला, शंभर टक्के आम्ही पाणीपट्टी आणि घरपट्टी माफ करू शकतो, इतकं इन्कम आम्हाला नगर परिषदेला येऊ शकतं. म्हणजे तुम्हाला ठीक आहे, तुम्ही श्रीमंत लोक आहेत, तुम्हाला करायची गरज नाही, पण जी गरीब लोक आहेत त्या लोकांच्यासाठी आपण माफ करू शकतो, त्याचा सगळा अभ्यास करून. आता ज्यांना एक लाख पगार आहे, दीड लाख पगार आहे, मोठे व्यापारी ते म्हणा आम्हाला कशाला माफ करताय, तर तुम्हाला नाही करत, तुम्ही काही चिंता करू नका. पण जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी आम्ही नक्की माफ करू. त्याच्या पद्धतीचा आमचा विचार जत शहरासाठी सुरू आहे. आता गार्डन एक पण नाही आहे का तुमच्या वार्डात, प्रभागात गार्डन? फिरायला कुठं जाता तुम्ही? हा, पांढऱ्या बंगल्यावर? तिथं काय भूत आहे, मी बघतोय तिथं राहायला असतोय मी, रात्री ते भूत येतंय, उठा उठा काय करायला लागला इथं. मग कुठं जाता? अंबा मातेच्या दर्शनाला. कुठं जाता? यल्लामा मातेच्या दर्शनाला. जाणार कुठं? माहेरकडची लोक आल्यावर कुठं नेता त्यांना? काय सांगता नाही मोठेपणा आपला इथला? हा, कुठे घेऊन जाता? गार्डन एक पण नाही. अकरा गार्डन आम्ही प्रस्तावित करतोय प्रत्येक प्रभागामध्ये. प्रत्येक प्रभागामध्ये अकरा गार्डन प्रस्तावित करतोय आणि ती भव्य दिव्य करतोय. अकरा. तुमच्या प्रभागात पण एक करतोय. नमो गार्डन एक शहरात करतोय, सेंट्रल प्लेसला. तहसील कार्यालयात, पंचायत समितीत एखादा गावाकडचा माणूस आला, उमदीचा आला, बालगावचा आला, तिकडचा किरगावचा आला, हळ्ळीचा आला, सुसलाचा, सोनलगीचा जर एखादा माणूस इकडं आला तर त्याला वाटलं की तहसीलदार साहेब बाहेर गेले, तर आता घरनं दोन भाकरी घेऊन आलो, खायचं कुठं? खायचं कुठं? जागाच नाही. हॉटेलात गेल्यावर त्यानं बोर्ड लावलाय, घरचे पदार्थ इथे खाऊ नयेत, इथंच ऑर्डर द्या. मग त्यांना जायचं कुठं? तर त्यांना एक गार्डन आपण करतोय. तर आता दहा वाजलेले आहेत, मी जास्तीचा वेळ घेत नाही, पण तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही एक संधी मला द्या, एक संधी. जर पाच वर्षात मी काम नाही केलं तर मला एकोणतीसला तुम्ही दारात उभा करू नका, पण ही संधी चुकवू नका. काँग्रेसवाल्यांच्या नादाला लागून त्या लोकांना सांगा, येडे होती लोक, काय नाही त्यांच्याकडे, काय करू पण शकत नाहीत, त्यांच्याकडे काय व्हिजन नाही, त्यांच्याकडे कोण येणार निधी, तर कोण देणार यांना? कोणी देऊ शकत नाही निधी, कुठून आणणार?
काय ते येड्या गाबाळ्याचं काम नाही निधी आणायचं. अडीच वर्ष इथं सत्ता असताना दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस काँग्रेसची इथं नगर परिषद होती, आमदार काँग्रेसचे होते, त्यांचा सक्का मावसभाऊ मंत्री होता, इथं जिल्ह्याचा पालकमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचा होता, केंद्र राज्यामध्ये मुख्यमंत्री महाविकास आघाडी होते. एक रुपयाचा एक्स्ट्रा निधी त्यांनी आणला नाही. जर त्यांनी अडीच वर्षामध्ये एक रुपयाचा निधी शहरासाठी आणला नाही, आता तर सत्ताच नाही ना, तर ते कसं आणतील? हे साधं गणित समजून तुम्ही आमच्या सोबत या. नाही, ह्यो जवळचा आहे, मैताला आलता, तो लग्नाला आलता, तो बाळशाला आलता, तो कुठं सवासण्याला येऊन बसला होता, खाली येऊन जेवला, हे राजकारणाचा भाग नाही आहे. आता असं म्हटलं तर मी येऊ शकत नाही, माझ्या वेळच नाही. पण हे असं करून जर तुम्ही राजकारणाला मतं देणार असाल तर त्याचा अजिबात उपयोग नाही. त्याच्यानं नुकसान शहराचं होईल, गोपीचंद पडळकरचं होणार नाही. एक दिवस बातमी चालेल गोपीचंद पडळकरच्या विरोधामध्ये सत्ता गेली, ह्याच्या मला रोजच आहे, मला रोज शिव्या घालते, माझ्यावर टीका करते, मी रोज त्यामध्ये माझं नुकसान नाही यामध्ये, पण शहराचं नुकसान होणार आहे. मी तुम्हाला जबाबदारीने सांगतोय, निवडून निवडणूक झाल्याच्या नंतर चार महिन्याच्या आतमध्ये साडेपाचशे कोटी रुपयाचा निधी मी शहरासाठी आणणार आहे. किती? साडेपाचशे कोटी रुपयाचा. अडीचशे कोटी रुपये गटारीचे, दीडशे कोटी रुपये रस्त्याचे, दीडशे कोटी रुपये प्राणी संग्रहालय. बाकीचा विषय तुम्ही सोडून द्या. मग मी का जबाबदारीने बोलतोय, अरे मी जे इतिहासात घडलेलं आहे ते जतसाठी करणार आहे. साडेपाचशे कोटी निधी कधी शहरासाठी आला होता का? विचार करा तुम्ही. आणि त्या दृष्टिकोनातून आमचे उमेदवार जे आहेत रवी मानवर, शारदाताई आणि आमचे डॉक्टर आरळी साहेब यांना तुमचं बहुमूल्य मतदान द्या. आणि विनंती आहे, तुम्ही जे तिकडं लोक आहेत काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये त्यांना एका एकाला जरा पटवा, म्हणजे आपलं काम एक दोन तीन हजार मताच्या फरकानं आपली सीट निवडून येईल आणि आपल्याला पण बरं वाटेल की बाबा आपण विजय इतक्या ताकदीनं मिळवलाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.